चार घरांना भीषण आग, एकाचा होरपळून मृत्यू. पुसद तालुक्यातील सिंगरवाडी येथील चार घरसदृश गोठ्यांना भीषण आग लागून एकाचा होरपळून मृत्यू झाला. ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या पुसद तालुक्यातील सिंगरवाडी येथे दिनांक 8 मार्चच्या रात्री 11:30 वाजताच्या सुमारास चार घरांना भीषण आग लागल्याची घटना घडली. या दुर्घटनेत एका 75 वर्षीय वयोवृद्ध व्यक्तीचा होरपळून मृत्यू झाला. प्राप्त माहितीनुसार फिर्यादी सुभाष थावरा पवार, वय 50 वर्ष, राहणार सिंगरवाडी, हे आपल्या कुटुंबासह रात्री जेवण करून आपल्या घरात आराम करीत असताना रात्री 11:30 वाजताच्या सुमारास समोरील त्यांचे वडील राहत असलेल्या घराला भीषण आग लागल्याचे दिसले. गावकऱ्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र ते अपयशी ठरले. समोरील गोठ्यात वडील मृतक थावरा भोजू पवार, वय अंदाजे 75 वर्ष हे असल्याने गावकऱ्यांनी त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, मात्र तो प्रयत्न अयशस्वी झाला. माजी जिल्हा परिषद सदस्य बाबूसिंग आडे, वडगाव येथील पोलीस प्रकाश चव्हाण व इतर गावकऱ्यांनी तातडीने पुसद येथील अग्निशमन विभागाच्या वाहनाला पाचारण केले. अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी अथक प्रयत्न करून अचानक लागलेल्या आगीला आटोक्यात आणले व आग विझवली. यामध्ये एकनाथ भिका जाधव, अनिल सीताराम पवार, केशव फकीरा राठोड यांच्या घरसदृश गोठ्याला आग लागली होती. मात्र या दुर्घटनेत एका वयोवृद्ध व्यक्तीचा मृत्यू झाल्यामुळे सगळ्या गावात हळहळ व्यक्त होत आहे. घटनेची माहिती मिळताच तातडीने बीड जमादार व ग्रामीण पोलीस यांच्यासह अग्निशामक विभागाची गाडी वेळेत पोहोचल्याने पुढील अनर्थ टळला. 9 मार्चच्या सकाळी घटनेचा पंचनामाकरिता तहसीलदार महादेव जोरावर व त्यांचे पथक घटनास्थळी पोहोचले होते. उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयात मृतक थावरा भोजू पवार यांच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आले व आगीचे कारण मात्र अस्पष्ट असून तहसीलच्या महसूल पथकाने तहसीलदार महादेव जोरावर यांच्या उपस्थितीत पंचनामा केला आहे. शासनाने पीडित कुटुंबास आर्थिक मदत करावी अशी मागणी करण्यात येत आहे.